नमस्कार, आज मी बनवणार आहे खोबऱ्याची बर्फी. तर तुम्हाला दाखवते मी कशी बनवते. एक चमचा तूप घेणार आहे आपण, गावरान तूप आहे. तर मधून बारीक केलं आहे. हे वल्ल खोबरं आहे आणि हे वाळलेलं खोबरं आहे. हे आधी भाजलेलं आहे आणि वल्ल खोबरं ना थोडंसं भाजून घेते मी, म्हणजे चवीला चांगलं लागतं. हे बघा, भाजून त्याचा कलर बदलला आहे. कलर बदलूसरच भाजायचं त्याला आणि नंतर साखरेचा पाक करायचा. भाजताना थोडंसं मीठ टाकायचं चवीनुसार. पाक करून घेते बघा. पाक थोडंसं पाणी टाकायचं आधी. आणि एक मोठी वाटी भरून साखर घेतलेली आहे, बघू शकता. आपला पाक झाला का नाही बघायचा आणि एक तारी पाक करून घ्यायचा आहे. हे बघ, बोटावर हे करायचं आणि हे बघा पाक तयार झालाय. याच्यामध्येच हे टाकून घ्यायचं भाजलेलं खोबरं आणि विलायची पूर. ताट घ्यायचं आणि ताटाला ना थोडंसं तूप लावून घ्यायचं. गरम असती त्याच्यामुळं चमच्यानी किंवा उलटणीनेच तिला पांगवायची, नाही तर चटके बसते. आता 10 मिनटं 20 मिनटं थंड करायला ठेवलं आहे ना, आता थंड झालं आहे, मग याला कापून घेऊ. हे बघा, मी एक काढून दाखवते तुम्हाला. हे बघा, आपली बर्फी एकदम छान आणि व्यवस्थित झाली, नरम पण कडक नाही, एकदम अशी नरम झाली. हे बघा, चवीला पण एकदम छान आहे. नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये सांगा कशी वाटली तुम्हाला.